हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 17 जुलै 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. रात्री 9:03 द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे. उत्तर रात्री 3:13 ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुभ योग आहे. सकाळी 7:04 शुक्ल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिस्करण आहे. सकाळी 8:55 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 9:03 भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6:12 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:18 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो रात्रे प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायनी वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्लपक्षे बुधवार वासरे अनुराधा नक्षत्रे शुभयोगे वनिस्करणे एकादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मम पात्र दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्यदेव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:04 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया मित्रांनो. धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 19, 21, 22, 23, 26, 27 आणि 31. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 19 आणि 22. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 22, 23, 25, 27 आणि 31. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 22, 28 आणि ऑगस्ट दिनांक 1. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 19, 21, 26, 28 आणि ऑगस्ट दिनांक 1. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती तथा भूमिपूजन व पायाभरणीसाठी आता मुहूर्त दिलेला नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाचे आपण करू शकता. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 21, 22, 26, 28, 31 आणि ऑगस्ट दिनांक 1. मित्रांनो, हे शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा आपण घरी करणार असाल देवघरामध्ये तर यासाठी काही कडक नियम आहेत, ते आपण प्रथम जाणून घ्यावे, त्यानंतरच हा प्राणप्रतिष्ठेचा विधी करावा पंडितामार्फत. आणि मंदिरात करणे असेल तर काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. आणि प्राणप्रतिष्ठित केलेल्या मूर्तीवर आपल्याला रोज रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे, अन्यथा असे शिवलिंग हे खंडित मानले जाते मित्रांनो. एक दिवस त्याचे विसर्जन करावे लागते. तेव्हा गरज असताच आपण प्राणप्रतिष्ठा विधी करण्याचा पण करावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमन्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य तो मुहूर्त निवडावा. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर कृपा करून आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने नवीन मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नये, कारण तो मुहूर्त मुहूर्त नसतो, ते एक आपली खुल्या मनाची समजूत असते मित्रांनो. यासाठी आपली विधी, पैसा, वेळ सर्व काही वाया जाते मित्रांनो. तेव्हा मुहूर्ताच्या वेळेलाच संबंधित कार्य आपण पार पाडावे हेच योग्य आहे मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती जी आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो कर दिवस आहे, कारण कालच रवीने राशी बदललेली आहे. मिथुना राशीतून तो कर्क राशीत प्रवेश केला आहे, त्यामुळे आजचा हा करी दिन पाळला जातो मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, शयनी एकादशी आहे. देवशयनी एकादशी आपण ज्याला म्हणतो, या शयनी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. पंढरपुरामध्ये यात्रा मोठ्या प्रमाणात भाविकांची भरते मित्रांनो. अनेक ठिकाणाहून दिंड्या पालख्या या विठ्ठलाच्या भेटीला येत असतात मित्रांनो. ते देव उठणी एकादशीपर्यंत हा कार्यक्रम सुरू असतो मित्रांनो. आणि आपल्या भक्तांसाठी म्हटलं तर हा पुण्य कमावण्याचे एक पर्व आहे मित्र, महापर्व आहे. याचा प्रत्येकाने लाभ घ्यावा मित्रांनो. यासाठी माझा सविस्तर व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, उत्तर रात्री 3:13 अमृत योग आहे मित्रांनो. तसेच रात्री 9:03 पासून ते उत्तर रात्री 3:13 घबाड योग देखील आहे. याचाही लाभ आपण घेऊ शकता मित्रांनो. दोन्ही योग चांगले, अमृत योग आणि घबाड योग. आणि अशुभ योग असा भद्रा योग आहे, तो सकाळी 8:55 पासून ते रात्री 9:03 असणार आहे मित्रांनो. फक्त आपल्याला संकल्प सोडण्याची गरज आहे. त्या संकल्पामध्ये आपण उल्लेख कराल योगाचा, तेव्हाच आपल्याला त्याचे फळ मिळणार आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होमयज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे चालून ते कंटिन्यू सातत्य त्यामध्ये राहिले पाहिजे, अन्यथा आपणास दोष लागू शकतो मित्रांनो. राहुकाल मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपण आपली महत्त्वाची कामे शक्यतो टाळा, कारण राहूच्या प्रभावामुळे ती अयशस्वी ठरण्याची शक्यता जास्त असते. म्हणून इतर वेळेमध्ये आपले हे महत्त्वाचे कामे करा. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी सध्या वक्री आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.